दिलं. मराठ्यांची मागणी दहा टक्के आरक्षणाचे, सोलापूरकर खरं सांगा. मग यांनी दिलं, यांनी दिलं, ईडब्ल्यू एस रद्द सुद्धा यांनीच केलं. आणि मला म्हणते याच्या आंदोलनामुळे ईडब्ल्यू एस रद्द केलं. मी म्हणलं की ईडब्ल्यू एस रद्द करा का तुमच्या का डोके सडे का काय बधीर झालात तुम्ही? त्याच्यासाठी मी सांगत असतो, संध्याकाळी ताक पेजवू नका, दुपारा पेत जा. तुम्ही दुपारा जे प्यायचं ते संध्याकाळी पेताय, संध्याकाळी जे प्यायचं ते दुपारा पेताय. त्याने तुम्हाला मिळत लागणार कशात पाणी टाकावं. आता दुसरं पेयजलच नाही तुमच्याकडे, तेवढंच आहे. मी काय करू त्याला? तुम्हाला मिळत लागणार, तुम्ही आता धुंदीत ईडब्ल्यू एस रद्द केलं तुम्ही सांगताय आम्हाला, मराठ्यांच्या पोराचं वाटोळं केलं तुम्ही. तुम्हाला काय होतंय? तुम्ही मंत्री व्हाल, आमदार व्हाल, इथं काळज जळायला लागलेत आमचे, राख रांगोळी व्हायला लागले आमच्या कुटुंबाचे. तुम्हाला काय होतंय? ईडब्ल्यू एस तुम्ही रद्द केलं, ईडब्ल्यू एस मधले सगळे पोरांचे अर्ज तुम्ही बाद केले, पोरांचे ग्राउंड झाले, पोरं बाहेर पडले, पोरांनी शिक्षणात फॉर्म भरले, पोरं बाहेर पडले. ईसीबीसीचा ऑप्शन तुम्ही ओपन केला नाही, त्याला व्हॅलिडिटीची अडचण आली. तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिले, त्याला सहा महिन्याची मुदतवाढ दिली नाही व्हॅलिडिटीला. चारही बाजूने तुम्ही मराठ्यांचा वाटोळा करायला लागलात आणि पुन्हा म्हणता मराठ्यांच्या विरोधात वातावरण कसं फिरलं, याचं कारण हे. या सोलापूर नगरीतून जाता जाता माझी सरकारला विनंती, ईडब्ल्यू एस, एसईबीसी आणि कुणबी म्हणजे ओबीसीचे तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. तिन्हीपैकी कोणतं ऑप्शन घेतील पोरं त्यांचं भविष्य घडवतील. ज्या पोरांना ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरले त्यांचे अर्ज रिजेक्ट रिजेक्ट करू नका. कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा व्हॅलिडिटी द्या. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातले आदेश द्या, कुणबी नोंदी शोधायला सुरुवात करा. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करा आणि ज्यांना प्रमाणपत्र दिलेत त्यांना तातडीने व्हॅलिडिटी सुद्धा द्या, याचे आदेश पारित करा. पैसे देऊ नका, ती चूक तुमची, त्याच्यात थोबाडीत हाना पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्याचे. पैसे देणं चूक ही तुमची, त्याची नाही. आपले काम जबाबदारीनं करा. आणि शेवटचं महत्वाचं काम सांगतो, ज्यांची नोंद सापडली त्या नोंद सापडलेल्या बांधवाला त्याच्या भावकीतल्या सगळ्या लोकांना त्याला म्हणा अर्ज करायचे सांगा. त्याची नोंद निघाली, ती एकटंच खिशात नोंद घेऊन बसले.
बाकीच्यांना सांगा तुमचे अर्ज करून नोंदी काढा, कारण त्या धाराशिवला पंधरा हजार का काय नोंदी सापडल्यात, पाच हजार का पंधरा हजार काहीतरी, नाही पाच हजार सापडल्यात. अं? किती सापडल्यात? पंधरा हजार, हम्म तेरा हजार सापडल्यात आणि प्रमाणपत्र वीस हजार का काय निघाले. याचा अर्थ असा होतो आपण अर्ज केले नसावेत किंवा नोंद मिळाली त्यांनी जास्त सांगितलं नाही सगळ्याला. इथून पुढं टंगड्या वडायचे काम बंद करा, सगळ्या जातीचं कल्याण झालं पाहिजे, ह्या कामाला लागा. आणि शेवटची विनंती, उमेदवार लढायचे का पाडायचे हे एकोणतीस ऑगस्टला आपण ठरवू. सोलापूर जिल्ह्यातल्या गावागावातले माणसं आंतरवालीत यायचे, एक दिवस कामं बंद, पण आंतरवालीकडे सगळ्यांनी यायचे. काय कशाला? बरोबर, बोलतो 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 मी मी सांगतो त्यांना आज संध्याकाळी. पुन्हा जाता जाता तुम्हाला एक विनंती आहे, मायबाप एकजूट फुटून देऊ नका. यांनी आपल्याला घेरायचं ठरवलंय, आपली जात आणि आपले मुलं संपायचं ठरवले. मुलापेक्षा आणि जातीपेक्षा मोठं कोणालाच मानू नका. पक्ष आणि पक्षाच्या नेत्याला अजिबात नाही, कारण जो पक्ष आणि जो नेता आपण मोठा केलाय तो जर आपल्या जातीच्या विरोधात बोलणार असला तर त्या पक्षाचं सुद्धा काम करू नका, कारण ह्या अवलादी आपल्या नाहीत असं समजा. आपली जात आणि आपले लेकरं मोठा करण्यासाठी आपण सगळ्यांनी संघर्ष करायचा. माझा तुम्हाला शब्द आहे, माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे सरकणार नाही, हा शब्द देतो. आणि सगळ्यांनी एकोणतीस तारखेला आंतरवालीला बैठकीला यायचंय. आपण लाखाच्या संख्येनं जमलात त्याबद्दल सोलापूरकरांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांनी शांततेचा हा अगोदर महिलांना जायला रस्ता द्या आणि सगळ्यांनी शांततेत जा, कोणीही घाई गडबड करू नका.